श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा मंगळवारी 26 डिसेंबर रोजी सकाळी 5:47 ते बुधवारी 27 डिसेंबर रोजी सकाळी 6:03 असणार आहे. तर 26 डिसेंबरला पौर्णिमा तिथी दिवसभर राहणार असल्यामुळे या दिवशी दत्तात्रय जयंती उत्सव साजरा केला जाणार आहे. या दिवशी शुक्ल आणि ब्रह्म नावाचे दोन शुभ योग देखील तयार होत आहेत. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला होता. याच प्रकारे दत्तांची पूजासुद्धा याच दिवशी केली जाते. स्नान करायचं आहे. आंघोळ केल्यानंतर हातात पाणी व तांदूळ घेऊन व्रत व उपासनेचा संकल्प आपण करायचा आहे. तुम्ही हे व्रत करणार आहात याचा संकल्प तुम्हाला करायचा आहे. घरातील स्वच्छ ठिकाणी लाल कपड्यावर भगवान श्री दत्तात्रयांची मूर्ती किंवा चित्र तुम्हाला ठेवायचं आहे. सर्वप्रथम फुले आणि हार अर्पण करा. त्यानंतर कुंकुम लावून, तिलक लावून शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर हातात फूल घेऊन मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर भगवान दत्तात्रेयांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर या गोष्टी तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी करायच्या आहेत आणि याच पद्धतीने तुम्ही दत्त जयंतीची पूजासुद्धा करू शकता. आजूबाजूला कुठं दत्त जयंतीचा उत्सव आहे आणि त्या ठिकाणी जर तुमच्या आजूबाजूला कुठे मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही दर्शनसुद्धा दत्तात्रयांचं घेऊ शकता. दत्त जयंती ही दत्त संप्रदायामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली जाते. विशेषतः करून हा जो दिवस आहे तर तो गुरुचरित्रातील जे पारायण असतात तर त्याच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. जर आपण दत्त जयंतीमध्ये गुरुचरित्राचं पारायण केलं तर आपल्या जीवनातील सर्व जे काही दोष असतात तर ते नष्ट होत असतात. त्याचबरोबर दत्त जयंतीच्या दिवशी जन्म सोहळ्याच्या वेळी सायंकाळी दत्तांचे कीर्तनही होते. दक्षिणेतही आंध्र, कर्नाटकमध्ये तसेच तमिळनाडूमध्ये दत्त जयंतीसुद्धा साजरी केली जाते. अत्री ऋषी आणि अनुसया या दोघांचा पुत्र मानल्या गेलेल्या दत्तात्रयांचा जन्म ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अंश एकत्रित होऊन झाल्याची कथा सुप्रचित झालेली आहे. या तिघांचा अंश म्हणून दत्तात्रयांची त्रिमुखी आणि सहा हातांची सगुणिक मूर्ती सर्वसामान्यांना लोकप्रिय असते. तर भगवान श्री विष्णूंचं जे सहावा अवतार आहे तर ते दत्तात्रयांचाच अवतार मानला जातो. दत्त जयंतीच्या दिवशी नरसोबावाडी, औदुंबर, गाणगापूर या सर्व प्रसिद्ध दत्तक्षेत्री त्यांच्या ज्या पादुकांची स्थापना केलेली आहे तर तिथे त्यांचं पूजन केलं जातं. तर हे जे काही गोष्टी आहेत तर या दत्त जयंतीच्या दिवशी केल्या जातात.
आता तुम्हाला माहिती आहे सर्वांना की दत्तगुरूंना कुत्रे, गाई हे खूप प्रिय आहेत. तर त्यामुळेच आपल्याला आपल्या जीवनातील ज्या काही कठीण इच्छा आहेत, आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे, आपल्या जीवनातील ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला विशेषतः करून प्राणीमात्रांची सेवा करणं हे आपल्याला दत्तगुरू सांगत असतात. तर त्यासाठीच आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे, जेणेकरून दत्तगुरू प्रसन्न होतील, आपल्या मनातील ज्या काही कठीण इच्छा आहेत तर त्यासुद्धा पूर्ण करतील आणि आपलं जे काही दारिद्र्य आहे तर ते सुद्धा दूर करतील. तर आपल्याला कुत्र्याला काय खाऊ घालायचं आहे तर 3 जे धान्य असतात त्यामध्ये बाजरी, गहू आणि ज्वारी हे 3 धान्य, या 3 धान्यांपासून तुम्हाला एक भाकर तयार करायची आहे आणि ही भाकर तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. तर हा उपाय जो आहे तो तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, संध्याकाळी करू शकता, दत्त जयंतीच्या दिवशी कधीही तुम्हाला टाईम असेल तर त्या दिवशी तुम्ही करू शकता. आता कोणतंही तीन धान्य तुम्ही घेऊ शकता बरं का. त्यामध्ये बाजरी असू शकते, गहू असू शकते, त्यानंतर डाळीचं पीठ किंवा कोणतंही 3 धान्य मी तुम्हाला सांगते, कोणत्याही प्रकारचं 3 धान्य तुम्ही घेऊ शकता आणि या 3 धान्याची भाकर तयार करून तुम्हाला ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे. तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या सर्व तिथे आपल्याला व्यक्त करायच्या आहेत. आणि त्याच नंतर बघा तुम्हाला तिथे दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत राहायचा आहे. कोणत्याही कलरच्या कुत्र्याला तुम्ही ही जी भाकर आहे तर ती खाऊ घालू शकता. नक्की हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. आणि त्याचबरोबर दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला काही विशेष कामं करायची आहेत, त्यामध्ये तुम्हाला तुमचं जे घर आहे तर छान मस्त व्यवस्थित चकचकीत करून घ्यायचं आहे. आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये गंगाजल, गोमूत्र हे पूर्णपणे शिंपडायचं आहे. घराची जी फरशी असते आपली तर ती हळद, मीठ आणि थोडंसं गोमूत्र टाकून ते आपल्याला स्वच्छ करायचे आहे, जेणेकरून कुठेतरी नकारात्मक शक्ती जी लपलेली असते तर ती सर्वपणे दूर होईल. घरामध्ये धूप ही पूर्णपणे दरवळली पाहिजे, पूर्ण धूप ही आपल्या घरामध्ये फिरवायची आहे. घंटीचा नाद पूर्णपणे घरामध्ये करायचा आहे. तर या गोष्टी तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी करायच्या आहेत. तर दत्त जयंती हा खूप महत्त्वाचा दिवस आहे, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती. तर या दिवशी तुम्हाला होईल तेवढी सेवा आणि होईल तेवढे उपाय करण्याचा प्रयत्न करा. नक्की तुम्हाला तुमच्या जीवनातील जे काही अडचणी आहेत, जे काही दुःख आहेत, दारिद्र्य आहे तर त्यातून मार्ग निघेल आणि दत्तगुरूंची विशेष कृपा आपल्यावरती होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.